नमस्कार. आज आमच्या जिल्हा परिषद पूर्ण प्राथमिक शाळा पूर्णगड मराठी नंबर एक या शाळेमध्ये एक महाराष्ट्रीयन सण भोंडला, काही ठिकाणी या सणाला हादगा असे म्हणतात, तो आम्ही साजरा करीत आहोत. खरं तर अध्यापन करताना मुलींना जेव्हा भोंडला हा शब्द सांगितला तेव्हा मुलींनी आम्हाला माहीत नसल्याचं सांगितलं. तेव्हा आपण त्यांना बो मी त्यांना बोलले की आपण या नवरात्रीमध्ये आपण हा हादगा सण साजरा करूया. खरं तर पूर्वी हादगा भोंडला सण जवळजवळ वीस एकवीस दिवस चालायचा. यामध्ये या हादग्याचं हे चित्र मिळवायचं, त्या हादग्यासाठी लागणारी फळं जमा करायची, त्या फळांचा हार, फुलांचा हार, त्यानंतर आपल्या परिसरामध्ये शेंगदाणे ज्या भाज्या असतात त्या भाज्यांचा हार सगळ्या या आमच्या मुली जमा करून तयार करून त्या हादग्याला व्हायच्या. त्यानंतर सगळ्यांनी फळं आपल्याकडे नसतील ती फळं आपल्या मैत्रिणींना द्यायची. जवळजवळ या हादग्यासाठी या अशा मुली एकवीस फळं जमवायच्या आणि एकवीस फळांचा हादग्यासाठी हार तयार करायच्या. आणखीन ती फळं जमवताना मैत्रिणींशी खूप चांगली घट्ट मैत्री व्हायची आणि एकमेकांना देण्याची वृत्ती पण मुलींची वाढायची. खरं तर हा सण हस्त नक्षत्रात सुरू होतो. या सणामध्ये जास्त उत्साह मुलींचा असतो. सर्व मुली एकमेकांच्या घरी जातात, हादग्याची गाणी म्हणतात आणि हादगाची गाणी म्हटल्यानंतर त्यानंतर एक खिरापत नावाचा पदार्थ वाटला जायचा. यामध्ये वेगवेगळे काहीतरी जिन्नस आई करून द्यायची किंवा आईने करून नाही दिलं तरी स्वतः तरी मुलं मुली करायच्या. आणि खिरापत ओळखणे हा सगळ्यात मजेशीर त्याच्यामधला शेवटचा खेळ असतो की माझ्या डब्यामध्ये काय लपलंय हे तिने शोधून काढायचं. आणि एखाद्या मुलीची जर खिरापत ओळख ओळखता आली नाही तर तिला विजयी समज द्यायचं. म्हणजे तिनं असा पदार्थ केला केला होता की तिची खिरापत ओळखता आली नाही, ही त्याच्यातून मजा मिळायची. खरं तर हा सामाजिक बांधिलकी वाढवणारा सण आहे आणि आता हा सण महाराष्ट्रातून लोप होत चाललेला आहे. मुलींना या सणाची माहिती कळावी, हादग्याची गाणी काय असतात, हादगा म्हणजे काय हे समजावं म्हणून आमच्या जिल्हा परिषद पूर्ण प्राथमिक शाळा पूर्णगड मराठी नंबर एक या शाळेमध्ये हा भोंडला आणि हादगा सण आज साजरा करण्यात आला आहे आणि याची माहिती मुलींना देण्यात आली. धन्यवाद.
खूप छान, खूप छान शिंगाडेबाई. आपण महाराष्ट्रीयन भोंडला हादगा, मला पण बरेच दहा पंधरा वर्ष झाली आपण विसरत चाललो होतो आणि याच्यामधनं आपण एक वेगळा संदेश सर्वांना दिलेला आहे. पालक या ठिकाणी उपस्थित आहेत. अशा प्रकारचे उपक्रम आपल्याकडून राबू देत आणि अशाच प्रकारे नवनवीन आम्हाला संकल्पना आमच्याकडे येऊ देत. खूप खूप धन्यवाद शाळेच्या वतीने, मुख्याध्यापक ताई शेट्टे मॅडम यांच्या वतीनं आपणाला खूप खूप धन्यवाद आणि पुढील कार्यक्रमासाठी आपल्याला शुभेच्छा.